नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे ज्यावेळी आपणाला थंडी जास्त प्रमाणात वाढणार आहे, त्याचबरोबर टोमॅटो पिकाचे हे बाजारभाव चांगल्या पद्धतीने वाढलेले आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने आपला प्लॉट हा हार्वेस्टिंगला आल्यानंतर अशा पद्धतीने जी आपली साईज झालेली आहे किंवा चांगल्या पद्धतीने आपलं प्लॉटमध्ये सेटिंग झालेलं आहे. आता ह्याला चांगल्या पद्धतीने कलर हा मिळाला पाहिजे. कोणत्याही प्रकारचा फळावर येणारा डाग असेल किंवा प्रामुख्याने फळ तडकणे किंवा क्रॅकिंग जाणे ही थंडीमध्ये आपणाला जास्त प्रमाणात समस्या जाणवते. याच्यामध्ये प्रामुख्याने आपणाला चांगल्या पद्धतीने कलर मिळाला पाहिजे, तसेच क्रॅकिंग थांबलं पाहिजे किंवा फळावर येणारा डाग असेल. त्याचबरोबर ज्यावेळी आपला प्लॉट हा हार्वेस्टिंगला येतो त्यावेळी प्रामुख्याने बऱ्याच शेतकऱ्यांना ज्यावेळी प्लॉट चालू झाला त्याच्यानंतर प्रामुख्याने अशा पद्धतीने खालून पानं पूर्णपणे पिवळी पडत येणे किंवा खालून प्लॉट हा जळकटत येणे ही समस्या जाणवते. याच्यासाठी आपणाला खतांचं नियोजन असेल किंवा फवारण्यांचं नियोजन हे कशा पद्धतीने केलं पाहिजे याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आता आपण प्लॉट पाहू शकता, अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने सेटिंग असेल किंवा साईजसुद्धा तुम्ही पाहू शकता, चांगल्या पद्धतीने साईज झालेले असेल किंवा फळाला आलेला असेल रंग पाहू शकता. अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने फळाला आलेला कलर किंवा साईज. आता हा शेंड्याकडचा मालसुद्धा चांगल्या पद्धतीने साईज ही मिळालेली तुम्ही पाहू शकता. आता हा कलर मिळाला पाहिजे, क्रॅकिंग थांबलं पाहिजे, याच्यासाठी पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये 13-0-45 हे खत तुम्हाला एकरी 5 ते 6 किलोपर्यंत घ्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला ऑक्साईड स्वरूपातील कॅल्शियम असेल किंवा चिलेटेड स्वरूपातील कॅल्शियम, चिलेटेड स्वरूपातील कॅल्शियम वापरणार असाल तर एकरी 500 ग्रॅम घ्या, बोरॉन 500 ग्रॅम द्या किंवा ऑक्साईड स्वरूपातील कॅल्शियम मग तुम्ही वेलाग्रो कंपनीचं कॅल्बिट सी किंवा ICL कंपनीचंसुद्धा लिक्विड कॅल्शियम हा एकरी 500 मिली व 500 ग्रॅम बोरॉन याचं एकत्रितरित्या ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. जे क्रॅकिंग आहे किंवा फळाला येणार कलर असेल, लस्टर असेल, हे चांगल्या पद्धतीने मिळालेलं आपणाला पाहायला मिळणार आहे. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं, 4 ते 5 दिवस गॅप द्या. 4 ते 5 दिवसानंतर तुम्हाला दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये अशा पद्धतीने कलर आलेला आहे, 1 ते 2 तोडे आपले झालेले आहेत, त्याच्यामध्ये खालील माल हा तुटून गेलेला आहे. आता वरच्या मालाची साईज मिळवायची आहे, चांगल्या पद्धतीने वजन मिळवायचं आहे, याच्यासाठी दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये तुम्हाला 0-60-20 असेल किंवा 42-47 असेल या खताची मात्रा द्यायची आहे. 0-60-20 वापरणार असाल तर ICL कंपनीचं 0-60-20 हे एकरी 5 किलो घ्या किंवा 42-47 एकरी 3 किलो घ्या, याचं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या की ज्यामुळे तुम्हाला जो शेंड्याकडे अशा पद्धतीने जे सेटिंग झालेलं आहे याचीसुद्धा चांगल्या पद्धतीने साईज मिळणार आहे, चांगल्या पद्धतीने तुम्हाला वजन मिळणार आहे. हे दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं. त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचा हा 50% हार्वेस्टिंग झालेला आहे, 50% माल तुटून गेलेला आहे, परंतु आता बाजारभाव चांगला आहे, त्यांना खोडवा पिकाचं नियोजन करायचं आहे किंवा दुरी पिकाचं नियोजन करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळी 50% प्लॉट संपणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही एक ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये एकरी कॅपिटल ॲग्रोचं स्प्राऊट हे 2 लिटर एकरी स्प्राऊट घ्या, त्याच्यासोबत 24-24 जे महाधन कंपनीचं आपल्याला क्रॉपटेक 24-24-0 हे खतं आढळतं, ते एकरी तुम्हाला 25 किलो घ्यायचं आहे, ते चांगल्या पद्धतीने वॉटर सोल्युबल होतं, ते 25 किलो घ्या. त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट हे 5 ते 6 किलो द्या आणि चांगल्या पद्धतीने बेड भिजवा. त्याच्यानंतर ते ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. तुम्हाला 3 ते 4 दिवसामध्ये नवीन शेंडा निघालेला किंवा फुटवा निघालेला पाहायला मिळणार आहे. ज्यांना खोडव्या पिकाचं नियोजन करायचं आहे किंवा 50% प्लॉट संपलेला आहे परंतु पानं चांगले आहेत, चांगल्या पद्धतीने प्लॉट आहे, त्याच्यामध्ये जर फुटवा मिळवायचा असेल तर हे साधं सिम्पल कमी खर्चामध्ये ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. ते ड्रिपचं ॲप्लिकेशन झाल्यानंतर तुम्ही 12-61-0 त्याच्यासोबत पोटॅशियम सोनाट हे एकत्रितरित्या ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या की ज्यामुळे तुम्हाला फुलकळी निघणार आहे, त्याचं सेटिंग होणार आहे. हे खोडव्यासाठी द्यायचं आहे. आणि ज्यावेळी आपलं प्लॉटला कलर मिळवायचा आहे त्याच्यामध्ये तुम्ही कॅल्शियम नायट्रेट 13-0-45 याचं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर 0-60-20 हे खताचं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या, चांगल्या पद्धतीने साईज मिळणार आहे. आता फवारण्या कोणत्या करायचे, ह्या स्टेजला प्लॉट आला चांगल्या पद्धतीने तुम्हाला मालाचा कलर मिळत आहे, चांगलं साईज आहे, याच्यामध्ये तुम्ही पहिली फवारणी घेऊ शकता की ज्याच्यामध्ये अशा पद्धतीने जर पानं जास्त प्रमाणात जर पिवळे पडत असतील किंवा खालून जळकटत येत असतील तर एकरी इजुकी हे 150 ml त्याच्यासोबत M45 हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम, मग तुम्ही 150 लिटर पाणी घेऊ शकता किंवा 200 लिटर व्यवस्थित प्लॉट हा चांगल्या पद्धतीने कव्हरेज मिळेल अशी फवारणी करत असाल तर 200 लिटर पाण्यासाठी इजुकी 150 मिली व त्याच्यासोबत आपणाला M45 हे 400 ग्रॅम याचा एकत्रितरित्या स्प्रे द्या. चांगल्या पद्धतीने तुम्हाला जो जीवाणूजन्य करपा असेल, विषाणूजन्य करपा असेल, अर्ली ब्लाइट असेल किंवा फळावर येणारे डाग असेल, चांगलं कंट्रोल मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. पहिली फवारणी आपली इजुकी व M45 झाली. त्याच्यानंतर तुम्ही इन्सेक्टिसाईडची फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये डेलिगेट एकरी 180 मिली त्याच्यासोबत इक्वेशन प्रो हे 100 मिली याचा वापर करू शकता किंवा वायगो मुव्हेंट एनर्जी त्याच्यासोबत तुम्ही नेटिव्ह असेल किंवा अँट्राकॉल असेल याचासुद्धा वापर करू शकता की ज्यामुळे तुम्हाला फळातील आळे असेल किंवा फळमाशीचा प्रादुर्भाव हा जर जास्त जाणवत असेल तर तुम्ही 4 नंतर एक फवारणी करू शकता ज्याच्यामध्ये प्रोपेक्स सुपर हे प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 मिली त्याच्यासोबत एखादं चांगलं सीवीड व एखादं कॉन्टॅक्टमधील बुरशीनाशक याचा जर दुपारी जर स्प्रे दिला म्हणजे 4 नंतर तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला फळमाशीचा जर प्रादुर्भाव असेल तर चांगला कंट्रोल मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. आता पहिली फवारणी आपण इजुकीची दिली, त्याच्यानंतर इन्सेक्टिसाईडची एक फवारणी दिली. बऱ्याच शेतकऱ्यांना जर जास्त प्रमाणात जर खालून जर प्लॉटचा तरकटतपणा किंवा खालून जर पाने पिवळे पडत असतील तर तुम्ही कोसाईड त्याच्यासोबत स्टेप्टोमायसिन किंवा ब्ल्यू कॉपर व स्टेप्टोमायसिन याचासुद्धा स्प्रे देऊ शकता. चांगलं कंट्रोल मिळणार आहे. चांगल्या पद्धतीने जर जास्त दिवस प्लॉट टिकला तर आपण चांगल्या पद्धतीने बाजारभाव असल्यामुळे जास्तीत जास्त नफा आपणाला करता येईल. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसे जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा.